श्री स्वामी समर्थ. मी करत आहे मुरमुऱ्याचे लाडू, चुरमुऱ्याचे लाडू करत आहे. तर चुरमुरे घेतलेले आहे, ते आपल्याला स्वच्छ साफ सुथरं करून घ्यायचं आहे. आणि मग मी ह्याला भाजून घेणार नाही, कारण मुरमुरे ताजेच आहेत. असा आवाज येतोय बघा, मुरमुरे कडकच आहेत बघा, असा आवाज येतोय, तुम्हाला दाखवते. आणि जर नरम पडले असेल तर तुम्ही ह्याला गरम करू शकता, गरम करून घ्या. अगर म-, मुरमुरे जर असं क-, आव-, कडक असेल तर मग आपण गरम करायची जरूरत नाही आहे, मला गरम करायची जरूरत नाही आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी घेतले पाव किलो, अ, चुरमुरे. आपण वाटीनं जर मोजून घेतलं तर हे चार मोठे वाटे, आपल्याला साईज कोणतं पाहिजे त्या साईजनं आपल्याला चार, अ, मी घेतलेलं आहे चार वाट्या, अ, मुरमुरे. तर आणि त्याच्याबरोबर एक वाटी घेतलेला आहे, त्याच वाटीनं त्याच वाटीच्या मापानं मी एक कप गूळ घेतलेला आहे. तर चला तर मग इकडे पाक तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी तूप घालून घेतलेला आहे, म्हणजे गूळ खाली लागू नये, करपू नये म्हणून आपण ह्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. तर गूळ घालून घेऊया आणि एक दोन चमचा पाणी घालून घेऊया गुळामध्ये आणि याला वितळून घेऊया. याचा चाचणी तयार करून घेऊया, गुळाची पाक पाकाची चाचणी करूया. गूळ पकडून घेऊया. मी पूर्ण गूळ वितळून घेते, म्हणजे गूळ पुरं वितळून गेलेला आहे. आता याला आपण चांगला हलवत हलवत याचा पाक तयार करायचा आहे. चाचणी गॅस मंदच ठेवायचा आहे आणि छान असं सारखं ढवळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे सारखं. बघा किती छान असं हे होऊ लागलंय. याच्या ह्याच्यामध्ये हे पाणी आहे वाटीत, त्यामध्ये आपण आता हे एक दोन थेंब घालून बघूया. आपले नाही, अजून थोडं वेळ लागणार आहे. तर आपण ह्या वाटीमध्ये असं घालून बघूया झाली आहे का. हे बघा, चाचणी झालेली आहे आपली. आणि कसं ओळखायचं हे बघा, हे असं ठेवलं की नाही विगळत नाही, वितळ आणि आणि असं घेऊन असा आवाज येतोय का बघायचं. आ, झालेली आहे आपली चाचणी. तर आता मुरमुरे घालूया आपण. ह्याच्यात फुटाणे घेतलेले, थोडेसे फुटाणे घालून घेऊया आणि थोडेसे शेंगा, भाजलेले शेंगा आहे आणि चुरमुरे घालून घेऊया. याला फक्त सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स झाल्यावर मग ह्याला लाडू बांधायचे आहे.
गॅस आता गॅस बंद करून घेऊया. सगळं मिक्स झालेलं आहे, गॅस बंद करून घेते. चला तर मग आता हे गरमागरम आपण लाडू वळून वळून घ्यायचे आहेत. गरमागरमच करावं लागतंय. तर असे छान असे लाडू वळून घेऊया. पटपट होतात गरमागरममध्ये केलं की नाही लाडू छान होतात. आणि असं दाबून दाबून घ्यायचं बघा, आलं की नाही छान चवीला सुद्धा छान लागतात, खुरुम खुरुम छान लागतात खायला सुद्धा, खाण्याकरता खूप छान लागतात. लाडू झालेले आहेत, हे थोडंसं थंड झालेलं आहे. अगं तर असं आमचे लाडू एवढे झालेले आहेत. तुम्हाला कशी वाटली रेसिपी, छान वाटली तर लाईक शेअर जरूर करा. बघा इतके लाडू झालेले आहेत. थंड झालाय म्हणून फुटा लागलाय, पण काही हरकत नाही. हे बघा एवढे लाडू झालेत तर किती शायनिंग आली आहे लाडूला सुद्धा, किती शायनिंग आलेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी? हा नाही आमचा छोटा लड्डू. <laughs> तर बघा ही रेसिपी कशी वाटली, छान वाटली तर लाईक शेअर जरूर करा.